ओंकार भोजने ओंकार भोजने अतिशय उत्कृष्ट असा कलाकार आहे, अतिशय चांगली अशी ॲक्टिंग करतो. नक्कीच तुम्ही त्याला वेगवेगळ्या चित्रपटात सध्या बघताय. एकदा येऊन तर बघा, सरला एक कोटी असे विविध चित्रपटात तुम्हाला तो सध्या दिसतोय. नक्कीच पुढे वेगवेगळ्या वेब सिरीजमध्ये, हिंदीमध्ये पण येऊ शकतो. नक्कीच अतिशय उत्तम असा हा कलाकार आहे. ओंकार भोजने याला खरी ओळख मिळाली ती महाराष्ट्राची हास्य जत्रा या शोमधून. आता महाराष्ट्राची हास्य जत्रा अतिशय उत्कृष्ट असा हा शो आहे. अतिशय हवा या शोची होती. म्हणजे चला हवा येऊ द्या या शो नंतर कोणाची जर कधी जास्त प्रमाणात मार्केटिंग, कोणाची प्रसिद्धी होत असेल तर ती महाराष्ट्राची हास्य जत्रा या शोची. आता या शोमध्ये विविध कलाकार आहेत, जसे की गौरव मोरे झाला, prajakta Mali झाली, समीर दादा झाला, भरपूर मोठमोठे कलाकार सुद्धा आहेत. जजमध्ये जर आपण बघितलं तर सई ताम्हणकर आहे, प्रसाद ओक आहे, मकरंद अनासपुरे सुद्धा कधी कधी येतात. तर नक्कीच अतिशय उत्कृष्ट असा हा शो आहे आणि या शोमध्ये ओंकार भोजने हा या शोमध्ये होता, मुख्य भूमिकेत होता. म्हणजे भरपूर प्रेक्षक ओंकार भोजनेमुळे हा शो बघायचे. परंतु ओंकार भोजने याने मागे शो सोडून दिला. महाराष्ट्राची हास्य जत्रा हा शो त्याने सोडला. आता जेव्हा त्याने तो शो सोडला तेव्हापासून वेगवेगळी कारणं, वेगवेगळे तर्कवितर्क लावण्यात येत होते की ओंकार भोजने याचे भांडण झाले आहे. मध्ये तर बातमी अशी सुद्धा आली होती की ओंकार भोजने आणि गौरव मोरे यांच्यामध्ये भांडण झालेलं आहे, त्यामुळे ओंकारने शो सोडला. त्यानंतर अजून एक कारण समोर आलं की ओंकार भोजने हा नाराज असल्यामुळे त्याने महाराष्ट्राची हास्य जत्रा सोडली आहे. तर विविध तर्कवितर्क म्हणा, विविध कारणे समोर येत होती. परंतु स्वतः ओंकार भोजने याने या गोष्टीची स्पष्टता दिलेली आहे, याचं उत्तर दिलेलं आहे की त्याने हा शो का सोडला. तर याविषयी शो का सोडला याविषयी ओंकार भोजने म्हणाला, माझे समोर दोन चित्रपट होते आणि त्यामुळेच हास्य जत्रेच्या वेळेमध्ये वारंवार बदल करावा लागत होता. मला सुद्धा किंवा शोच्या डायरेक्टर, लेखक यांना सुद्धा वारंवार बदल करावा लागत होता व तसेच माझी प्रकृती थोडीशी खराब होती, त्यासाठी मी सुट्टी घेतली होती. परंतु परंतु ती त्या शोमधली कायमची सुट्टी झाली. तर असं स्पष्टीकरण असं स्पष्टीकरण ओंकार भोजने यांनी दिलेलं आहे. आणि हे जे वेगवेगळे तर्कवितर्क लावत होते लोक, वेगवेगळ्या रीलमध्ये म्हणा, यूट्यूबवर, फेसबुकवर, सर्व प्लॅटफॉर्मवर वेगवेगळे तर्कवितर्क लावत होते की त्याचं भांडण झालेलं आहे, तो नाराज आहे, त्यामुळे त्याने शो सोडला आहे. तर त्या संपूर्ण गोष्टी खोट्या निघालेल्या आहे. एकतर तो आजारी होता आणि दुसरं त्याला वेळ मिळत नव्हता. नक्कीच त्याचे वेगवेगळे पिक्चर, वेगवेगळे चित्रपट येत आहे, मागे पण आलेले आहेत आणि आता सुद्धा वेब सिरीजमध्ये पण आपल्याला तो दिसणार आहे. तर वेगवेगळ्या प्लॅटफॉर्ममुळे किंवा वेगवेगळ्या व्यस्ततेमुळे त्याने हा शो सोडला होता. आपण पाहिलं चला हवा येऊ द्या हा शो जेव्हा बंद झाला त्यानंतर निलेश साबळे यांनी एक शो काढला होता, हसताय ना हसायलाच पाहिजे, हा तो शो होता. अतिशय उत्कृष्ट असा हा शो होता. यामध्ये सुद्धा प्रमुख पाहुणे येत होते आणि यामध्ये आपल्याला ओंकार भोजने हा दिसला होता.
त्याच्यासोबत आपण पाहिलं भाऊ कदम होते आणि निलेश आपले स्वतःसुद्धा होता. तर त्या शोमध्ये आपल्याला ओंकार भोजने हा दिसला होता. परंतु काही दिवसानंतर या शोची जादू कमी झाली, तेवढा प्रेक्षकांना हा शो भावला नाही आणि तो बंद झाला. परंतु त्या शोमध्ये आपल्याला तो दिसला होता आणि त्यानंतर आता वेगवेगळ्या चित्रपटामध्ये आपल्याला तो दिसतोय. चिकी चिकी बुबुम बुम हा चित्रपट नवीन आलेला आहे. प्रसाद खांडेकर महाराष्ट्राची हास्य जत्रा यामध्ये तो कलाकार आहे, लेखक आहे, तर त्याचाच हा चित्रपट आहे आणि त्यामध्ये आपल्याला ओंकार भोजने हा दिसतोय. तर नक्कीच ओंकार भोजनेचे नवीन नवीन चित्रपट येत आहेत आणि नक्कीच या व्यस्ततेमुळे हे जे नवीन नवीन कामं येत आहेत त्यामुळेच त्याने तो शो सोडला होता. महाराष्ट्राची हास्य जत्रा याच कारणामुळे त्याने सोडला होता, बाकी दुसरं कोणतंही कारण नव्हतं. ना नाराजी होती, ना भांडण झालेलं होतं, ना कोणतंही वेगळं कारण होतं. जे गैरसमज पसरत आहे ते चुकीचं होतं. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली? माहिती आवडली असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनल आपला. धन्यवाद.